आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहात. आज ऐकूया यातील प्रकरण सोळावं, स्वामींचं मित्रप्रेम, याचा भाग पाचवा. स्वामींची अचूक योजना. मास्तरांना कीर्तन करता येतं, त्यांना आवश्यक तेवढं तालाचं ज्ञान असून आवाजही गोड आहे हे स्वामींना माहीत होतं. स्वामींनाही त्यावेळी आपणाला कीर्तन करता यावं अशी इच्छा होतीच. हेतू इतकाच होता की आपण कुठेही गेलो तरी स्वार्थ आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी त्यांना सहज साधू शकतात. पूर्वरंगाकरता लागणारं तत्त्वज्ञानाचं भांडवल स्वामींजवळ भरपूर होतं. जरूर तेवढी तालाची माहिती आणि उत्तर रंगाची काही आख्यानं बसवणं एवढंच प्रयत्नपूर्वक शिकणं आवश्यक होतं. दुसरी गोष्ट म्हणजे मास्तरांचा तत्त्वज्ञानाचा अभ्यास त्या मानानं कमी असून इतर तयारी बरी आहे. त्यामुळे एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ या वचनाप्रमाणे परस्पर सहकार्याचा हा सुयोग साधावा आणि त्यातून मित्राचं काही भलं करता आलं तर करावं असा स्वामींचा विचार ठरला. पुढे स्वामी सुट्टीच्या एके दिवशी सायंकाळी मास्तरांकडे गेले. बरेच दिवसांनी आपला प्रिय मित्र भेटल्यामुळे मास्तरांनी त्या भेटीचं स्वागत केलं. आपल्या मनाची झालेली विचित्र अवस्थाही त्यांनी त्यांना सांगितली. स्वामींनी आपणाला कीर्तन करण्याची हौस असून ते तुमच्याजवळून शिकावं असं मनात आहे असं सांगितलं. कीर्तन शिकण्याच्या निमित्तानं मास्तरांशी परिचय वाढवावा, त्यांचे विचार मधून मधून समजून घ्यावे आणि जरूर तिथं आणि शक्य तेव्हा विचाराची दिशा बदलण्याचे प्रयत्न करावेत असं स्वामींनी योजलं होतं. मास्तर नम्रतापूर्वक म्हणाले, मी कीर्तन करतो म्हणजे काय, काहीतरी करतो झालं. मला त्या बाबतीत काही विशेष ज्ञान थोडंच आहे, पण हौस म्हणून माझ्या मामांकडून जे काही थोडंफार शिकून घेतलं तेच माझं भांडवल. स्वामी म्हणाले, मला तरी त्यात कुठे प्रावीण्य मिळवायचंय, परंतु ते एक लोकशिक्षणाचं प्रभावी साधन आहे म्हणून शिकून ठेवावं असं वाटतं. त्यातून तुमच्यासारखा जोडीदार शिकवणारा सहज मिळाल्यामुळं ही संधी वाया दौडू नये असं वाटतं. तरी ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी मी सायंकाळी येत जाईन, त्यातून जमेल तेवढं जमेल.
कीर्तनानं लोकांमध्ये आध्यात्मिक वृत्तीबरोबर राष्ट्रहिताची वृत्तीही वाढवावी आणि जरूर तेव्हा आपल्या उपजीविकेचं साधन म्हणूनही त्याचा उपयोग व्हावा या दृष्टीनं स्वामींना कीर्तनाचं मोठं आकर्षण होतंच. या वेळेपर्यंत उपनिषद, ज्ञानेश्वरी, गीता, संतवाङ्मय, नारद भक्तिसूत्र यांचाही सखोल अभ्यास त्यांनी केलेला असल्यामुळं त्यांना कीर्तनाकरिता विशेष अभ्यास करण्याची आवश्यकता नव्हती. तालासुरांची थोडी अधिक माहिती हीच त्यांना पाहिजे होती. आपल्या मित्राकडून हे शिकून घेता येईल आणि त्याचवेळी त्याचंही भलं साधता येईल याच दृष्टीनं स्वामींनी मास्तरांना सांगितलं, मी येत्या शनिवारी सायंकाळी येतो. मास्तर म्हणाले, ठीक आहे, जरूर या. मला जेवढं माहीत आहे आणि जेवढं मला जमेल तेवढं मी आपणाला आनंदानं शिकवीन. प्रथम कीर्तनात उपयुक्त असे काही ताल अवश्य शिकावे लागतील, तरी पुन्हा येताना एक झांज घेऊन या, म्हणजे सुरुवात करू. मास्तरांनी असं सांगताच आपलं प्राथमिक काम पुरं झालं असं वाटून ते मोठ्या आनंदानं घरी निघून आले आणि आईला त्यांच्या योजकतेचं कौतुक वाटलं. नजीकच्या सुट्टीच्या दिवशी स्वामी झांज घेऊन मास्तरांकडे कीर्तन शिकण्याकरता गेले. कीर्तनाची नमन पद्धती, पदं वगैरे समजून घेतलं आणि काही तालासंबंधी माहिती घेतली. काही वेळानं कंटाळा आल्याचं निमित्त करून स्वामींनी आपण वर डोंगरावर फिरून येऊ म्हणून मास्तरांना बरोबर घेतलं. सायंकाळच्या वेळी कोकणात डोंगरावर फिरावयास जाणं आल्हादक असतं. मास्तरांच्या राहत्या घराजवळच वनश्रीनं नटलेला डोंगर आहे. त्या मोकळ्या वातावरणात मास्तरांचं अंतःकरण आपल्या मोकळ्या मनानं मोकळं करीत ते फिरत होते. त्या ठिकाणी वाहणाऱ्या वाऱ्याची धाव जशी मोकळी, तसंच स्वामींचे सरळ आणि मोकळे बोल मास्तरांचं अंतरंग डोलावू लागले. तुकाराम महाराजांनी खऱ्या प्रेमाच्या जातीचं वर्णन केलंय ते असं: प्रेम नये सांगता बोलता दाविता, अनुभव चित्ता चित्ता जाणे. खरं प्रेम हे परस्परांच्या अंतःकरणाला सहज कळणारं असतं, ते शब्दांनी व्यक्त करावं लागत नाही. माझं तुझ्यावर फार प्रेम आहे असली भाषा खऱ्या प्रेमाला शोभतच नाही.
सहज मित्रत्वाच्या गप्पा गोष्टीतून अंतःकरणाची देवाणघेवाण सुरू झाली. ज्ञानोबांनी वर्णन केल्याप्रमाणे संवादी द्वैत गिळणे असा सुखसंवाद सुरू झाल्यावर बोलण्यात कृत्रिमपणा उरलाच नाही आणि प्रीतीची या बोला नाही पेच पाड अशा थाटातून जिव्हाळ्याचे संबंध दृढावू लागले. अशा सुखसंवादाची अपूर्व गोडी चाखताना सूर्यास्त झाल्याचंही भान राहिलं नाही. काळोख पडायला लागला आणि रानातून गायी हंबरत आपल्या वासरांना हाका मारीत दौडत गोठ्याकडे जाऊ लागल्या. पक्ष्यांचे थवेच्या थवे आपल्या निवासस्थानाकडे वळले. आता आपल्याला निघालंच पाहिजे म्हणून स्वामींनी मास्तरांना सावध केलं आणि दोघेही आपापल्या घरी गेले. मास्तर घरी आले ते जीवनाला नवजीवनाचा उजाळा घेऊनच आले. मास्तरांना अंतःकरणातील भार हलका झाल्याच्या सुखसंवेदना जाणवू लागल्या होत्या. त्यामुळे स्वामींच्या सुखद सहवासाची ओढ लागली आणि पुन्हा भेटण्याचा दिवस केव्हा येतो असं त्यांना होऊ लागलं. पुन्हा सुट्टीचा दिवस उजाडला आणि मास्तर प्रिय मित्राच्या भेटीची उत्कंठेनं वाट पाहत होते. त्यांची नित्यकर्म चालूच होती, परंतु अनुसंधान मात्र स्वामींचं होतं. सायंकाळी तीन चारच्या सुमारास स्वामी मास्तरांकडे उपस्थित झाले. पूर्वीप्रमाणेच कीर्तनाच्या प्राथमिक अभ्यासानंच सुरुवात झाली. नंतर कंटाळा आल्यावर दोघंही डोंगरावर फिरावयास गेले. मास्तरांकडून त्यांचे तत्वज्ञानविषयक विचार ऐकण्यासाठी स्वामींनी सूचक प्रश्न केले. आपल्याला या विषयात फारसं काही कळत नाही असं दाखवून मुद्दाम काही शंका घ्याव्या, काही माहिती विचारावी, काही वेळा त्यांनाच शंका उत्पन्न होऊन ते विचार करू लागतील, अशा प्रकारे त्यांच्याच विचारसरणीतून त्यांना अडवावं अशी नाट्यमय भूमिका घेऊन पुढील नाट्याची पार्श्वभूमी स्वामी तयार करीत होते. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.